Ajit Pawar यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख असलेले पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. त्याला कारणही तसे आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार अण्णा बनसोडे यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे फोटो सध्या व्हायरल होत आहे. स्वतः अण्णा बनसोडे यांच्या फेसबुक पेजवरही हे फोटो असून त्यात जो मजकूर आहे तोही सध्या चर्चेचा विषय आहे. आमदार अण्णा बनसोडे यांच्या फेसबुक पेजवरील पोस्टमध्ये असे लिहिण्यात आले आहे की ज्या दिवशी काहीतरी नवीन करेल ना, त्या दिवशी नाव पण आमचं आणि चर्चा पण आमचीच असणार. आता हे पाहणे महत्त्वाचे असेल अण्णा बनसोडे काय निर्णय घेतात. आमदार अण्णा बनसोडे हे अजित पवार यांचे विश्वासू सहकारी असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत व्हायरल होत असलेल्या फोटोमुळे ते चर्चेत आले आहेत. एकीकडे चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीची धामधूम सुरू असताना पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बनसोडे हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चेने राष्ट्रवादी काँग्रेसची डोकेदुखी वाढवणारी आहे, यात काही शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj न्यूजनेटवर्क, पिंपरी चिंचवड.